तूर हे कमी खर्चात जास्त उत्पादन देणारं पीक म्हणून ओळखलं जातं. बरेच शेतकरी तूर पीक हे शेतात आंतरपीक म्हणून घेतात. यंदाच्या हंगामात तूर लागवडीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण या वर्षी तुरीला चांगला bajarbhav मिळाल्याने शेतकरी तूर उत्पादनाकडे जास्त वळत आहे. परंतु तुरीच्या चांगल्या उत्पादनासाठी योग्य तुरीच्या वाणाची निवड करणंही आवश्यक असतं आणि या बाबतीत तुम्हाला अनेकांकडून तूर पिकाची लागवड करण्यासाठी बऱ्याच काही वेगवेगळ्या आयडिया देखील मिळतील. पण नेमकं तुरीतून चांगले उत्पादन मिळवण्यासाठी त्याची लागवड कशी करावी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतं वाण निवडलं पाहिजे आणि कसं शेतकरी तुरीतून दुप्पट उत्पन्न मिळवू शकता याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. ॲग्रिकोलावर रोज कांदा, सोयाबीन, तूर या पिकांच्या बाजारभावांचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील. जर तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हाला आता न चुकता एक काम करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. सुरुवातीला हे पाहूयात तुरीला bajarbhav काय मिळत आहे. यंदा तुरीला समाधानकारक भाव बाजार समितीत मिळत आहे. सध्या बाजारात तुरीला सरासरी दर हा 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. यंदा बाजारात तुरीची आवक घटली आहे आणि मागणी वाढली आहे, त्यामुळे तूर उत्पादक शेतकरी समाधानी झाले आहेत. गेल्या हंगामातील तुरीला दिलासादायक भाव हा मिळाल्याने शेतकरी यंदा खरीप हंगामासाठी तूर लागवडीचा मोठ्या प्रमाणात विचार हा करत आहे. आता तूर उत्पादन घ्यायचे झाल्यास तूर लागवडीसाठी जमीन ही दर्जेदार असायला हवी. तूर पिकासाठी जमिनीची मशागत महत्त्वाची असते. नांगरणी, कोळपणी यामुळे शेतजमीन ही भुसभुशीत होते, शिवाय आर्द्रताही वाढते, उत्पादन वाढीसही फायदा होतो. पाण्याची उपलब्धता उथळ शेतजमीन ही या पिकासाठी सुपीक मानली जात आहे. तूर पेरणीसाठी योग्य वेळ म्हणजे मान्सूनचा पहिला पेरणी योग्य पाऊस, म्हणजेच जमिनीत वापसा येताच जूनचा दुसरा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा या दरम्यान शेतकरी तुरीची पेरणीही करू शकतात. बरेच शेतकरी तूर पीक हे शेतात आंतरपीक म्हणून घेतात. तसे तर तूर हे खरीपातील मुख्य पीक आहे. आंतरपीक म्हणून पेरणी करताना यामध्ये तूर अधिक बाजरी, तूर अधिक सूर्यफूल, तूर अधिक सोयाबीन, तूर अधिक ज्वारी, तूर अधिक कापूस, तूर अधिक भुईमुग, तूर अधिक मूग, तूर अधिक उडीद याप्रमाणे पेरणी केल्याने दोन्ही पिकांचे चांगले उत्पन्न होते. योग्य वेळी छाटणी आणि मशागत केली तर उत्पादनातही मोठी वाढ होते. खतांबाबतीत सांगायचे झाल्यास प्रति हेक्टरी 5 टन चांगले कुजलेले शेणखत, कंपोस्ट खत किंवा सेंद्रिय खत शेवटच्या कुळवणीच्या वेळी शेतात पसरावे, त्यामुळे ते जमिनीत चांगले मिसळले जाते. तूर पिकाची पेरणी करताना 25 किलो नत्र किंवा 25 किलो स्फुरद, 125 kilo DAP, 50 kilo urea, 300 kilo single super phosphate प्रति हेक्टरला द्यावे. पिकाच्या वाढीसाठी तूर पीक हे तणविरहित असायला हवे. तूर लागवड करत असताना दोन ओळीतील अंतर निश्चित करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तूर मोठी झाल्यानंतर त्याला फूल यायच्या वेळेत झाडे खूप मोठे होतात, यामुळे औषध वगैरे फवारणी करताना खूप अडचण येते आणि त्यामुळे सुरुवातीला जेव्हा शेतकरी लागण करतात तेव्हा दोन ओळीतील अंतर योग्य ती निवडून लागवड करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुढे जाऊन कोणताही त्रास होणार नाही असं शेतकऱ्यांनी अंतर निवडलं पाहिजे. तुरीच्या पिकामध्ये सोयाबीन, मूग, उडीद किंवा इतर कोणताही आंतरपीक घेऊ शकता. आणि दुसरं म्हणजे काही शेतकरी तुरीच्या पिकामध्ये कोणतंही आंतरपीक न घेता निखळ तुरीची लागवड करतात. आंतरपीक घेत असताना हलक्या जमिनीमध्ये 2 ओळींमध्ये 6 ते 8 फुटाचं अंतर ठेवलं पाहिजे. त्यानंतर मध्यम जमिनीमध्ये 2 ओळींमध्ये 8 फुटाचे अंतर असावे आणि भारी जमिनीमध्ये आपण 8 ते 10 फुटाच्या अंतरावर तुरीची लागवड करू शकता. कारण तुरीचे झाड आहेत तर ते झाड भरपूर वाढत असतात. सोबतच तुरीला भरपूर फांद्या येत असतात. त्यामुळे तुरीला योग्य जागा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुरीच्या पिकांमध्ये मर लागणे, उधळी लागणे, त्यानंतर तूर उघडणे अशा प्रकारच्या भरपूर समस्या पाहायला मिळत असतात. काही शेतामध्ये तर तुरीला शेंगा लागल्यानंतर सुद्धा तुरीचे झाडं जळतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुरीचा वाण निवडत असताना आपल्याला विशेष खबरदारी आणि काळजी घेणं गरजेचं आहे. आपण जमिनीमध्ये जो वाण चांगला येतो आणि आपण ज्या वाणाचा अनुभव घेतलेला आहे तर अशाच वाण तूर लागवड करताना आपण वापर केला पाहिजे. आता तुरीच्या जातींबाबतीत बोलायचे झाले तर तुरीचे 2 प्रकार हे पडतात. नंबर 1 पांढरी तूर, नंबर 2 लाल तूर. लाल तुरीच्या वाणामध्ये BSMR 736, BDN 716, ICPL 87, Asha ICPL 87199, Vipula दप्तरी 48. पांढरी तूर वाणमध्ये BDN 711, BSMR 853 यापैकी एक वाण तुम्ही या पिकासाठी निवडू शकता. तुरीचे जास्त उत्पादन व्हावे असे प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचे जास्त उत्पादनासाठी तुरीच्या झाडाला जास्तीत जास्त फांद्या फुटण्यासाठी शेतकऱ्यांनी खत व्यवस्थापन आणि शेंडे खुडणी करायची आहे. या पद्धतीने तूर उत्पादन घेतल्यास तुरीचे उत्पादन दुप्पट होईल व शेतकऱ्यांना नफा देखील मिळेल. बाकी तुम्ही तूर उत्पादक शेतकरी आहात का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.